संपूर्ण जगभरामध्ये, देशभरामध्ये साजरी करत असताना राहुल गांधी यांनी मात्र या जयंतीच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली असं ट्विट करत एक खळबळ उडालेली आहे. संपूर्ण याच्यातून टीकेची झोड उठते, काय सांगाल?
खरं म्हणजे हा छत्रपतींचा जन्मोत्सव साजरा पूर्ण देशभर करते, त्याच्या सगळ्यांना मी खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करते. पण आत्ता जी एक खळबळजनक बातमी ऐकली की त्यांनी अशा पद्धतीने श्रद्धांजली राहुल गांधींनी जयंतीच्या दिवशी व्यक्त केली छत्रपती शिवाजी महाराज. आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि नुसतं महाराष्ट्रच नव्हे तर अख्ख्या देशभरात सगळीकडे त्यांनी केलेलं काम, त्यांनी एकवटलेला सगळा समाज, जातपात धर्मपंथ पलीकडे जाऊन केलेलं त्यांनी काम आणि उत्कृष्ट प्रशासक म्हणून त्यांची असलेली ख्याती आज 400-450 वर्षांनंतरही प्रत्येकाच्या हृदयात ज्यांनी स्थान निर्माण केलं, असं छत्रपतींच्या जन्माच्या दिवशी एका देशाच्या सर्वोच्च सभागृहामधल्या एका विरोधी पक्षनेत्याने, राहुल गांधींसारख्या माणसाने त्यांच्याविषयी त्यांची श्रद्धांजली आज अर्पण करावी ही खरोखर खेदजनक बाब आहे. तमाम सगळ्या शिवभक्तांना, शिवप्रेमींना आज त्याचं मनात खूप दुःख आज निर्माण झालेलं आहे की एका देशाच्या सर्वोच्च सभागृहात काम करणाऱ्या व्यक्तीने अशा पद्धतीने जे वक्तव्य करणे की ज्याला देशाचा इतिहास माहिती नाही आणि ते मात्र विरोधी पक्षनेता आहेत, याची आम्हाला खरोखर दुःख आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते आणि त्यांनी ते ट्विट जे केले त्यांनी तात्काळ ते मागं घ्यावं आणि सगळ्यांची माफी मागावी.